कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीचा गोडवा वाढवणारी आनंदाची बातमी आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी कर्मचाऱ्यांसाठी सानुग्रह अनुदानाची घोषणा केली आहे, ज्यामुळे 4961 अधिकारी कर्मचाऱ्यांची दिवाळी यंदा अधिक उत्साहात साजरी होणार आहे. आयुक्तांच्या या महत्त्वपूर्ण निर्णयानुसार महापालिका आस्थापनेवरील अधिकारी कर्मचारी तसेच प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांना प्रत्येकी 34,500 रुपये इतके सानुग्रह अनुदान मिळणार आहे. तर करार पद्धतीवर किंवा तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी 28,500 रुपये निश्चित करण्यात आले आहेत. याशिवाय आरोग्य विभागातील आशा सेविका, कोविड काळात कार्यरत असलेले कर्मचारी आणि अंशकालीन निदेशकांनाही 18,500 रुपये इतके अनुदान मिळणार आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 1,500 रुपयांची वाढ करण्यात आली आहे, ज्यामुळे कर्मचारी वर्गात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे.